आषाढधारा बरसायला लागल्या की आषाढी एकादशी आणि श्रावण महिन्यातील उपवासाचे दिवस सुरू होतात. आज आपण उपवासासाठी केला जाणारा सर्वांचा आवडीचा साबूदाणा वडा कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी एक मोठी वाटी साबुदाणे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आणि मग जेवढा साबुदाणा त्यापेक्षा थोडे जास्त असे पाणी घालून रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा. इकडे कढईत पाव किलो शेंगदाणे अगदी बारीक फ्लेमवर खरपूस भाजून घ्यायचे. भाजून झाल्यावर ताटात काढून कोमट असतानाच अशा प्रकारे हातावर चोळून सालं काढून घ्यायची. काही राहिली तरी चालतील आणि मग मिक्सरला जाडसर भरड करून घ्यायची. हे झालं आपलं प्रिपरेशन. आता मुख्य मिश्रणाकडे वळूयात. त्यासाठी रात्रभर भिजवलेल्या साबुदाण्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, एक उकडून कुस्करलेला बटाटा, 4-5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व चवीपुरेसे मीठ घेतले. अशा प्रकारे मिश्रण हाताने मिक्स करून घेतले आणि मग मध्यम आकाराचे गोळे करून अशा प्रकारे तळहातावर चपटे करून घेतले. सगळे वडे तयार करून झाल्यावर कढईत तेल गरम करून घेतले आणि मग मध्यम गॅसवर वडे तळून घेतले. एका बाजूने सोनेरी झाल्यावर परतून घ्यायची व दुसऱ्या बाजूनेही सोनेरी रंगावर तळून घ्यायची. गॅस फ्लेम बारीक ठेवायची नाही, नाहीतर साबुदाणा फुटण्याची शक्यता असते. आपले साबुदाणा वडे तयार आहेत. तुम्हाला अजून अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.